वाळूज पोलिसांनी परिसरात अवैध धंद्यांविरोधात ऑपरेशन ऑल आउट मोहीम राबवली. यामध्ये एका हॉटेलवर छापा टाकून जवळपास 20,560 रुपयांचा दारूसाठा जप्त करण्यात आलाय. वाळूज पोलिसांनी परिसरातील अवैध धंद्यांविरुद्ध ऑपरेशन ऑल आउट मोहीम राबवत Aurangabad अहमदनगर महामार्गावरील जिकठाण फाटा येथील गोकुळ हॉटेलवर छापा टाकून 20,560 रुपये किमतीचा विदेशी दारूचा साठा जप्त केलाय. या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. Aurangabad चे पोलीस आयुक्त यशस्वी यादव यांनी सूत्रे हाती घेताच विविध पोलीस ठाण्याची माहिती घेत आयुक्तांच्या कार्यक्षेत्रात ऑपरेशन ऑल आउट मोहीम ही सुरू केली आहे. शनिवारी पोलीस आयुक्त यांच्या आदेशाने वाळूज आणि MIDC Waluj police ठाण्याच्या हद्दीत नाकाबंदी आणि ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आले. हे ऑपरेशन राबवित असताना जिकठाण फाटा येथील गोकुळ हॉटेलवर तपासणी करण्यात आली. या तपासणीत गोकुळ हॉटेलवर विदेशी दारूचा मोठा साठा आढळून आला. यात विविध कंपनीच्या विदेशी दारूचा 20,560 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सुदेश राणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही वाळूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख, पोलीस कॉन्स्टेबल राजाराम डाखुरे, शैलेश अडियल, प्रदीप बोरुडे, राजू वाघ यांच्या पथकानं केली आहे.